अरे वनदावे मंजूर करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. जमीन आमच्या हक्काची. अरे जमीन आमच्या हक्काची.
आदिवासींचा जनआक्रोश मोर्चा, प्रशासनाविरोधात नंदुरबारमध्ये जोरदार घोषणाबाजी. नंदुरबार जिल्ह्यातील पोलीस व शासकीय प्रशासनाकडून होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात आणि विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज आदिवासी संघटनांनी एकत्र येत भव्य जनआक्रोश मोर्चा काढला. मोर्चाची सुरुवात क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक, नवापूर चौफुली येथून झाली. बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. मोर्चा पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषद कार्यालय नंदुरबार या ठिकाणी गेला. विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आदिवासी महिला भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी यांचे विधान परिषद सदस्यत्व रद्द करा. आदिवासींच्या जमिनींची चौकशी करून दोषींवर कारवाई करा. प्रलंबित वनदावे तात्काळ निकाली काढा. निलेश देसले, पोलीस निरीक्षक शहादा यांच्यावर कायदेशीर कारवाई करून बदली करा. अवैध धंदे बंद करा. पिंपळे ॲट्रॉसिटी प्रकरणातील आरोपींना अटक करा. धडगाव मोडलगाव येथील सरपंच व गुंडांना अटक करा. भ्रष्टाचारी सरपंच, ग्रामसेवक व गटविकास अधिकारी यांच्यावर कारवाई करा. दोन पदांवर काम करणाऱ्यांचे पगार वसूल करा. केलापाणी, बिलगाव, हेद्र्यापाडा, शेलदा या गावात पाणी, रस्ता, वीज, शाळा, दवाखान्याची सोय करा, अशा प्रमुख मागण्या यावेळी करण्यात आल्या. वनदावे मंजूर करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. भूमाफिया रघुवंशींवर कारवाई झालीच पाहिजे. पोलीस की गुंडागर्दी नहीं चलेगी. भ्रष्टाचार बंद करा. पाणी, रस्ता, शाळा द्या, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. जिल्हाधिकारी मिताली सेठी यांना निवेदन देऊन एक तास चर्चा झाली. कार्यवाही सुरू केल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. पोलीस अधीक्षक रजेवर असल्यामुळे इतर पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन दिले गेले. 5 मे रोजी पुढील निर्णय घेतला जाईल, असे आश्वासन देण्यात आले. जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासोबत दीर्घ चर्चा झाली. 15 दिवसात कार्यवाही करू, असे लेखी आश्वासन देण्यात आले. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, प्रदेशाध्यक्ष गोपाल भंडारी, ॲडव्होकेट राहुल कुवर, आदिवासी सेवा संघटनेचे जितेंद्र बागुल, धडगावचे अजय वळवी आणि अनेक संघटनांचे पदाधिकारी, महिला व सामाजिक कार्यकर्ते यामध्ये सहभागी झाले होते. हा मोर्चा केवळ मागण्यांसाठी नव्हे, तर आदिवासी समाजाच्या हक्कांसाठीचा बुलंद आवाज ठरला. प्रशासनाने दिलेले आश्वासन प्रत्यक्षात येते का, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.